आत्ताच्या घडीची सर्वात मोठी आणि दुःखद बातमी समोर आलेली आहे. महाराष्ट्रातील यात्रेकरूंची बस नेपाळमध्ये नदीत कोसळलेली आहे. 27 ठार झालेले आहेत, तर बहुतांश जण जळगावचे असल्याची माहिती देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटच्या माध्यमातून दिली आहे. महाराष्ट्रातील प्रवाशांना घेऊन जाणारी उत्तर प्रदेशची बस नेपाळमध्ये नदीत पडली आहे. या बसमध्ये 40 प्रवासी होते. या अपघातात 26 प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. यात एक बालकही होता, तर 31 जण जखमी आहेत. यातील 5 जणांची प्रकृती चिंताजनक आहे. जखमींना रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. बस पोखराहून काठमांडूला जात होती. यावेळी ती नियंत्रणाबाहेर जाऊन नदीत पडली आहे. ही बस नेपाळमधील पोखरा येथून काठमांडूला जात होती. त्यानंतर तनहुन जिल्ह्यातील आयना पहाड येथे सकाळी 11:30 वाजता ही महामार्गाहून 500 फूट खाली नदीत पडली. बसमध्ये प्रवास करणारे प्रवासी महाराष्ट्रातील भुसावळ येथील रहिवासी होते. सर्वजण नेपाळला फिरायला गेले होते. तनहुनचे मुख्य जिल्हा अधिकारी जनार्दन गौतम यांनी सांगितले की काही जखमींचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. नेपाळ पोलीस, सशस्त्र दल आणि नेपाळ आर्मी शोध आणि बचाव कार्य करत आहे. घटनास्थळी सशस्त्र पोलीस दलाच्या FF 45 जवानांची एक तुकडीही उपस्थित आहे. नेपाळ लष्कराचे MI-17 helicopter काठमांडूहून वैद्यकीय पथकाला घेऊन तनहुनकडे रवाना झाले आहेत. उत्तर प्रदेश सरकारने महागंज SDMला घटनास्थळी पाठवले आहे. महाराष्ट्रातील 110 जण नेपाळला यात्रेत गेले होते. गोरखपूरचे DM Krishna Karunesh यांनी सांगितले की अपघातग्रस्त बस गोरखपूरच्या केसरवानी टूर अँड ट्रॅव्हल्स एजन्सीची होती. बसचा क्रमांक UP 53 FT 7623 आहे. गोरखपूरच्या धर्मशाला बाजार भागात राहणारे सौरभ केसरवानी यांची पत्नी शालिनी केसरवानी यांच्या नावावर नोंदणीकृत आहे. सुमारे 4 महिन्यापूर्वी नेपाळला जाण्यासाठी केसरवानी ट्रॅव्हल्सच्या 3 बसेस महाराष्ट्रातून बुक केल्या होत्या. सुमारे 110 लोकांना घेऊन 3 बस 20 ऑगस्ट रोजी नेपाळला पोहोचल्या. या बसेस 29 ऑगस्टला परतणार होत्या. आज एक बस नदीत पडली. या अपघातात बसचा चालक आणि वाहक यांचाही मृत्यू झाला. दुसऱ्या बसमध्ये प्रवास करणारे लोक नेपाळमधील मुंगलमध्ये राहत असल्याचे सांगण्यात येत आहे. त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न सुरू आहे. या घटनेमध्ये बहुतांश भाविक जळगावचे असल्याचं देवेंद्र फडणवीस यांनी ट्विटच्या माध्यमातून कळवलं आहे. या घटनेवर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ट्विट केले आहे. यातील बहुतांश भाविक जळगावचे असून जळगावचे जिल्हाधिकारी युपीतील महागंजच्या जिल्हाधिकाऱ्यांच्या संपर्कात आहेत. मृतांचे पार्थिव महाराष्ट्रात आणण्यासाठी आम्ही उत्तर प्रदेश सरकारच्या संपर्कात आहोत. महाराष्ट्रातील आपत्ती व्यवस्थापन कक्षाला सुद्धा समन्वय साधण्याच्या सूचना देण्यात आल्या असून स्वतः मंत्री गिरीश महाजन आणि अनिल पाटील हे सुद्धा सातत्याने संपर्कात आहेत, असे फडणवीस यांनी सांगितले आहे.
उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी नेपाळ बस अपघाताची दखल घेतली आहे. मुख्यमंत्री योगी यांच्या सूचनेनुसार मदत आयुक्त GS नवीन यांनी नेपाळ सरकारच्या अधिकाऱ्याशी संवाद साधला आहे. नेपाळमध्ये तैनात भारतीय पोलिसांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याशी समन्वय साधला जात आहे. बसमध्ये इतर राज्यातील लोक असण्याची देखील शक्यता सांगण्यात येत आहे. उत्तर प्रदेश सरकारने आपत्ती निवारण आयुक्त GS नवीन कुमार यांनी सांगितले की ही एक ट्रॅव्हल्स बस होती. त्यामुळे नेपाळी आणि अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या बसमध्ये UP आणि इतर राज्यातील लोक असण्याची शक्यता आहे. महाराजगंजचे SDM भोपाळला पाठवले जात आहेत आणि या अपघातात बचाव कार्य करण्याची पूर्ण या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत. बस मालक विष्णू केसरवानी यांनी सांगितले की आमच्या 3 बस गोरखपूरहून नेपाळला गेल्या होत्या. त्यात महाराष्ट्रातील लोक होते. आम्ही सगळ्यांना अलाहाबादहून आणलं होतं. येथून चित्रकूटला गेले, नंतर अयोध्येला आले. अयोध्याहून गोरखपूर मार्गे सोनौली आणि लुंबिनीला गेले. तेथून पोखराला गेले. तेथील बस पोखराहून काठमांडूला जात होत्या. मुंगनीजवळ बसला अपघात झालेला आहे. विष्णू केसरवानी यांनी दिलेल्या माहितीनुसार चालकाचे नाव मुस्ताफा आहे. त्याचे भारतीय आणि नेपाळी दोन्हीही नंबर बंद आहेत. त्याच्या जिवंत असण्याचा कोणताही पुरावा अद्याप सापडलेला नाही. भारतीय दूतावासातील लोक तेथे पोहोचले आहेत. बसमध्ये 40 ते 42 लोक असतील. बसमध्ये नेपाळ आणि भारत दोन्हीसाठी देखील विमा होता. नेपाळमधील तनहुन भूस्खलन एरिया आहे. प्रणव क्षेत्र आहे. नेपाळमधील तनहुन जिल्हा हा भूस्खलन प्रवण क्षेत्र आहे. त्याच्या एकूण 85 वॉर्डापैकी 48 भूस्खलन जोखीम क्षेत्रात येतात. जून 2024मध्ये मुख्य जिल्हा अधिकारी जनार्दन गौतम यांनी पावसाळ्यात ट्रॅफिक अलर्ट जारी केला होता. गौतम यांनी पावसाळ्यात बाहेरून या भागामध्ये येणाऱ्या प्रवाशांना सावधगिरी बाळगण्याचा सल्ला दिला होता. हे क्षेत्र भूस्खलन, पूर, वीज पडले आणि वादळ यासारख्या उच्च जोखमी क्षेत्रात मोडते. 12 जुलै रोजी नेपाळमध्ये आणखी एक मोठा बस अपघात झाला होता. 12 जुलै रोजी मुसळधार पाऊस झाल्यामुळे महामार्गावर दरड कोसळल्याने 2 बस त्रिशूल नदीत पडल्या होत्या. दोन्ही बसमध्ये चालकासह 63 जण होते. मीडिया रिपोर्टनुसार या अपघातात 7 भारतीय आणि एक बस चालकाचा मृत्यू झाला. 50हून अधिक लोक बेपत्ता झाले. मध्य नेपाळमधील मदत आश्रित महामार्गावर हा अपघात झाला होता. नेपाळमध्ये झालेल्या या ट्रॅव्हल्स अपघातामध्ये महाराष्ट्रातील यात्रेकरू आहेत. आतापर्यंत 27 जण ठार झालेले आहेत. बहुतांश जण हे जळगावचे आहेत. आता ही मदत कार्य देखील सुरू आहे आणि या घटनेनं मात्र सर्वत्र हळहळ पसरली आहे. शोक व्यक्त केला जात आहे.